नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ॲनिव्हर्सरी स्पेशल पायनॅपल फ्लेवरमध्ये 1 किलोचा जो केक आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर अशा सोप्या टिप्सनी जो पायनॅपल फ्लेवरमध्ये केक आहे तो कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे बघू शकता, जे वेट मशीन आहे ते मी इथं घेतलेले आहे आणि याच्यामध्ये जे रेडीमेड प्रीमिक्स असतं ते मी इथं घेतलेलं आहे. व्हॅनिला प्रीमिक्स आहे हे. आणि आपल्याला 1 किलो म्हणजेच 2 पाऊंडचा केक बनवायचा आहे इथे. तर 360 ग्राम इतकं प्रीमिक्स लागतं, तर मी 20 ग्राम एक्स्ट्राच घेतलेला आहे. कधी कधी काय होतं, केक जेव्हा आपण बेक करतो त्यावेळी वरती असा डोम शेप असा येतो, तो कट करावा लागतो. त्यामुळं मी थोडंसं एक्स्ट्राच घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा केक बनवताना थोडं एक्स्ट्राच घेऊन चालत जा. तर इकडे बघू शकता, या प्रीमिक्समध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर मिक्स करून इथं घेणार आहोत. यूट्यूबवरती बरेच जण सांगत असतात की 1 कप प्रीमिक्स घेतलं तर त्याला अर्धा कप पाणी घ्या. तसं काहीही नाही, क्वांटिटी पाण्याची आपण आपल्या ह्याच्यावर ठेवायची असते, कारण बॅटर जे आहे ते आपल्याला एकदम जास्त थिक बनवायचं नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही. आपल्याला जितकं पाणी लागेल तितकंच त्यामध्ये वापरायचं आहे. याच्यामध्ये मी जे पायनॅपल इमल्शन भेटतं त्याचे 2 ड्रॉप टाकून इथं मिक्स करून घेतलेलं आहे. सोबतच 1 चमचा मोठा रिफाईंड ऑइल घेतलेला आहे, जे आपण जेवणामध्ये यूज करतो. इकडे बघू शकता, जे आपलं बॅटर आहे इथं रेडी झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता किती छान अशी झालेली आहे. अशा पद्धतीनं बॅटर बनवायचं आहे. इथे मी 8 इंचाचा टीन घेतलेला आहे, त्याला बटर पेपरनी छान असं ऑइल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. बटर पेपर सेट करून ठेवला होता मी अगोदरच. आणि याच्यामध्ये आपण जे बॅटर रेडी केलेलं आहे ते आता टाकून घ्यायचं आहे. थोडंसं स्पॅच्युल्याच्या मदतीने सगळीकडं हे जे बॅटर आहे टीनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं टॅप टॅपसुद्धा करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात ते एअर बबल्स राहणार नाहीत आणि केक जो बेक होतो त्यावेळी छान असा बेक होतो. तर इकडे बघू शकता, हा जो केक आहे तो आपण गॅसवरती बेक करणार आहोत. माझ्याकडे एवढं मोठं पातेलं आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बेक करू शकता, कढईमध्ये सुद्धा करू शकता.
केक बेक करताना आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, जो केक आपण बेक करायला ठेवतो तो लो फ्लेमवरती बेक करायचा आहे. पातेल्यावरती झाकण जेव्हा लावतो त्याच्यामध्ये बाहेरची हवा आतमध्ये गेली नसली पाहिजे, फक्त ही काळजी घ्यायची आहे. आणि फक्त 25 मिनिटांमध्ये आपला केक बेक होणार आहे. तोपर्यंत आपण इथं केकला लागण्यासाठी जी क्रीम आहे ती बनवून घेऊयात. इथे बघू शकता क्रीमची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची पाहिजे, एकदम लिक्विड टाईप. आणि आपली क्रीम जी आहे एकदम चिल्ड पाहिजे, जेवढी थंड असेल तेवढी छान अशी व्हिप होते. तर इथं आपली क्रीम व्हिप करून झालेली आहे. आता आपण जो आपला केक आहे बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी क्रीमसुद्धा बनवून घेतलेली आहे. केक बेक झाल्यानंतर थंड करून त्याचे 3 लेयर्स मी कट करून घेतलेले आहेत, कारण केक थंड होईपर्यंत व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, म्हणून मी अगोदरच तयारी करून इथे घेतलेली आहे. तर इथे मोठा बेस घेतलेला आहे 1 किलोचा, त्यावरती थोडीशी क्रीम लावून मी सेट केलेली आहे. नंतर केक कट केलेली जी लेअर आहे ती मी इथे सेट केलेली आहे. त्याला जे आपलं पायनॅपल क्रशचं सिरप आहे त्याने छान असं सोकिंग केलेलं आहे. बघू शकता सोकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. सोकिंग जितकं कराल तितकं केकची टेस्ट वाढत जाते. आणि शक्यतो शुगर सिरपऐवजी पायनॅपल क्रश पाण्यामध्ये टाकूनच तुम्ही सोकिंगसाठी घ्यायचं आहे. इथे अजून थोडी टेस्ट वाढण्यासाठी मी जे पायनॅपल इमल्शन आहे ते क्रीममध्ये थोडं टाकलेलं आहे आणि क्रीम मिक्स करून घेतलेले आहे. आता या लेयरवरती थोडीशी क्रीम टाकून मी सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहे. बघू शकता क्रीमची क्वांटिटी तुम्हाला जशी कस्टमरने सांगितलेली आहे त्याप्रमाणे ठेवू शकता. कोणाला जास्त आवडते, कोणाला कमी आवडते. जर घरी केक बनवत असाल तर घरीसुद्धा तुमच्या आवडीने तुम्ही क्रीम याच्यावरती लावू शकता. गरज नाही एवढी जास्तच लावली पाहिजे किंवा कमी लावली पाहिजे, जितकी आवडेल तेवढी तुम्ही स्प्रेड करू शकता. तर क्रीम स्प्रेड करून झालेली आहे. जो पायनॅपल क्रश आहे तो आता आपण सगळीकडे छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जिथे केक मटेरियलचं सामान भेटतं तिथं हा क्रश तुम्हाला भेटून जाईल. माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशी माहितीसुद्धा सांगितलेली आहे क्रशची, क्रीमची. तर ते तुम्ही Pushpa's kitchen या चॅनलवरती जाऊन एक वेळ व्हिडिओ नक्की बघा. इकडे बघू शकता जी आपली पहिली लेअर आहे ती छान अशी इथे सेट झालेली आहे. आता मी दुसरी लेअर याच्यावरती सेट करून घेतलेली आहे.
सोबतच पायनॅपल सिरपने छान असं सोकिंगसुद्धा करून घेतलेलं आहे. आपण सेम प्रोसिजरने क्रीम वगैरे याच्यावरती आता लावून घेणार आहोत. तर जेव्हा आपण केकच्या लेयर्स कट करतो त्यावेळी नेहमी सुरुवातीला जी आपण लेयर बेसवरती सेट करतो ती सगळ्यात वरची जी लेयर असते ती सेट करायची आहे. मध्यभागी जी आपली मध्यभागची लेयर आहे ती करायची आहे आणि सगळ्यात लास्टची जी खालची आपण बेक केलेली लेयर असते एकदम तळातली, तर ती सगळ्यात वरती आपण सेट करून घ्यायची आहे. याने काय होतं, आपल्या केकला छान असा शेपसुद्धा येतो आणि फिनिशिंग जे आहे ते सुद्धा छान होतं. तर इथे बघू शकता दोन्ही लेयर छान अशा सेट केलेल्या आहेत आणि सोबतच मी साईडनी क्रम कोटिंगसुद्धा करून घेतलेलं आहे. क्रम कोटिंग नेहमी आपण पहिली लेयर ठेवून सेट करतो तेव्हापासून वरतीपर्यंत करून घ्यायचं आहे. याने काय होतं, ज्या आपल्या लेयर्स आहेत त्या छान अशा सेट होतात आणि जेव्हा आपण तिसरी लेयर वरती ठेवतो तेव्हा पहिल्यांदा बघायचं आहे आपल्याला की आपली जी लेयर आहे ती छान अशी सगळीकडे सेट झालेली आहे की नाही, मगच त्याला छान असं क्रीमनी क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. तर ही होती एक एकदम महत्त्वाची टीप. तर इकडे बघू शकता तिन्ही लेयर छान अशा सेट झालेल्या आहेत आणि वरती आता आपण थोडी क्रीम लावून क्रम कोटिंग करून घेणार आहोत. तर इथे केकचं छान असं क्रम कोटिंग करून मी घेतलेलं आहे. आता थोडे थंडीचे दिवस आहेत, इतकं ऊन नाही, त्यामुळे जो क्रम कोटिंग करून घेतलेला केक आहे फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही. पण उन्हाळ्यामध्ये एक 10 मिनिटासाठी तुम्हाला हा केक क्रम कोटिंग करून झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण क्रीम लावतो केकला त्यावेळी जे केकचं फिनिशिंग आहे ते छान असं केलं जातं. याच्यासाठी ही महत्त्वाची टिप्स आहे. तर फ्रीजमध्ये ठेवणं एक 5 ते 10 मिनिटासाठी गरजेचं आहे. तर इथे मी सगळीकडे रेड कलरची क्रीम जी आहे ती लावून घेतलेली आहे आणि छान अशी सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहे. बघू शकता पॅलेट नाईफच्या मदतीने सगळीकडे जी क्रीम आहे ती छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अजून एक तुम्हाला मला महत्त्वाची टिप सांगायची आहे, पण त्या अगोदर इकडे बघू शकता जो स्क्रॅपर आहे त्याच्यावरती मी थोडासा रेड कलर लावलेला आहे. याने केकला जो कलर आहे तो खूप छान येतो. ही एक ट्रिक खूप छान आहे. क्रीममध्ये आपण जास्त कलरचा वापर करू शकत नाही, पण असं थोडासा कलर लावून आपण केकला डार्क रेड कलर असा करू शकतो. तर ही सुद्धा छान अशी ट्रिक आहे. अजून एक तुम्हाला टिप सांगायची होती, ती म्हणजे जेव्हा आपण क्रीम व्हिप करतो, जास्त करून उन्हाळ्यामध्ये हा क्रीम व्हिप केल्यानंतर खूप त्रास होतो केकचा आयसिंग करताना. ते म्हणजे क्रीम जी आपली आहे ती फुटलेली असते, असं एकदम फुटल्यासारखी दिसते. तर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा पाणी टाकून छान अशी क्रीम मिक्स करून मग आपल्याला आयसिंग करायचं आहे. त्याने आयसिंग खूप छान होतं. ही एक छान अशी सोपी टीप होती. तर इकडे बघू शकता जे व्हाईट कलरचे रोज फ्लावर्स आहेत ते मी इथं बनवून घेतलेले आहेत. अगोदरच मी बनवून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिले होते. आणि आपण आता हे जे फ्लावर्स आहेत ते केकवरती सेट करून घेणार आहोत. केकवरती सेट करताना आपण नेहमी कात्रीचा वापर केला पाहिजे. कात्रीने अलगद उचलून आपण केकवरती हे फ्लावर्स सेट करायचे आहेत आणि टूथपिकच्या मदतीने कात्रीपासून थोडंसं असं बघू शकता लावून आपण सेट करून घ्यायचे आहेत. याने पटकन सेट होतात आणि जी फुलं आहेत ती सुद्धा खराब होत नाहीत. जसे आपण बनवून रेडी केलेले आहेत तशीच्या तशी केकवरती सेट होतात, जास्त मेहनत करावी लागत नाही. तर इथे मी ग्रीन कलरची क्रीम बनवून घेतलेले आहे. आपल्याला इथे लीफ काढून घ्यायचे आहेत. फुलांची पानाविना बिलकुल शोभा नाही, म्हणून पाने आपल्याला जे साईडने लीफ आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर इकडे बघू शकता जे आपण लीफ काढलेले आहेत त्याने केकच्या फ्लावरचा जो लुक आहे तो किती छान असा आलेला आहे. इकडे बघू शकता छोटे छोटे असे हार्ट काढायचे आहेत आणि याच्यावरती क्रीमनी थोडंसं हॅप्पी ॲनिव्हर्सरी असं सुद्धा लिहायचं आहे. हा माझा केक ऑर्डरचा होता. आमच्या कॅन्टमधील एका ताईंच्या ॲनिव्हर्सरीचा हा केक आहे. त्यांनी मला ही डिझाईन पाठवून दिली होती. सेम जशी डिझाईन पाठवली होती तशा पद्धतीने मी ते हा केक बनवून रेडी केलेला आहे. मैत्रिणींनो, या केकची रेसिपी मी दिलेल्या छान अशा सोप्या ट्रिक आणि टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे नवनवीन जे केकचे व्हिडिओ आहेत, डेली रुटीनचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. यानंतर बघू शकता केकचा लुक, याच्यावरती जे फ्लावर्स आहेत त्याचासुद्धा लुक बघू शकता. मी सिल्वर डस्टनी थोडंसं डस्ट केलेलं आहे फ्लावर्सवरती आणि फिनिशिंगसुद्धा तुम्ही फ्लावर्सचं बघू शकता किती छान असं आलेलं आहे. थोडेसे गोल्डन कलरचे स्प्रिंकल्स होते ते मी साईडनं इथं टाकलेले आहेत.
तरी ते बघू शकता, 1 किलो पायनॅपल फ्लेवरमध्ये ॲनिव्हर्सरी स्पेशल केक बनवून इथे रेडी झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. भेटूयात लवकरच. धन्यवाद.